गुणी लावून या बाण वालीचा म्या घ्यावा प्राण. तव तुम्ही बंधू दोघे जण समसमान बसले.
प्रभू रामचंद्र सुग्रीवाला सांगू लागलेले, अरे प्रभू रामचंद्र, अरे सुग्रीवा, वालीचा प्राण घेण्यासाठी धनुष्याला बाण लावून सज्ज झालो, पण त्या ठिकाणी अशी अवस्था झाली, तुमचं स्वरूप समान दिसलं, अशी अवस्था झाली.
वस्त्रे अलंकार वारण रूपरेखा समसमान, न कळे वाळीचे निज चिन्ह, या लागी बाण न विंदेची.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सांगू लागले, समसमान रूप आहे, ठाण मान गुण लक्षण, शेपटी सारखी, छात सारखेच, मुकुट सारखेच, त्या ठिकाणी तोंड सारखंच, शक्ती सारखीच. वाली कोण आणि सुग्रीव कोण हे मला ओळखू येईना, म्हणून त्या ठिकाणी मला काहीच करता येईना, असं सुग्रीवाला प्रभू रामचंद्र बोलू लागले.
न कळोनी बाण विंदिता, जरी तुझ लागता चित्ता, तरी श्रीराम मारिले शरणागता, निज जन्मता ती लोक.
अरे सुग्रीवा, त्या ठिकाणी अशी अवस्था जर झाली असती, अचानक तुलाच बाण लागला असता आणि त्या ठिकाणी तुझा प्राण गेला असता, तर त्या ठिकाणी काय झालं असतं? शरणागताला मारलं म्हणून माझी अपकीर्ती झाली असती, असं त्या ठिकाणी सुग्रीव प्रभू रामचंद्र आणि सुग्रीवाला संवाद करू लागलेले.
अवचटे तुझ लागता बाण, मग म्या त्या जवा की आपुला प्राण, आईसे जाणून आपण शरसंधान न करेची.
अरे सुग्रीवा, अवचित जर तुला बाण लागला असता आणि प्राण गेला असता, तर मला प्राण द्यायची पाळी आली असती. म्हणून त्या ठिकाणी सरसंधान असणार बाण सोडता आला नाही, वालीला मारता आलं नाही, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलू लागले.
तुझे कैवारे एका एक वालीसी युद्ध करिता वेक, ते तेही तोर आहे एकटक, जरी सन्मुख वर्धमाळा.
त्या ठिकाणी वालीला समोरासमोर युद्ध जर केलं तर वर्धमाळा वालीची आहे. मग समोरासमोर युद्ध केल्यावर माळ असणारी ज्याला दिसन त्याचा असणारा अवस्था बिघडत आहे. मग त्या ठिकाणी काहीच करता येत नाही, असा विचार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाला सांगू लागले.